नमस्कार मंडळी, नवरात्रीच्या उपवासासाठी आज मी झटपट तयार करता येणारे उपवासाचे कुरकुरीत भजे बनवतीये. त्यासाठी मी अर्धा कप साबुदाणा घेतलाय. साबुदाणा भिजून खूप फुगतो, त्याची क्वांटिटी भरपूर होते, त्यामुळे मी अर्धा कपच घेतलाय. तर हा साबुदाणा आधी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर 2 पाण्याने साबुदाणा मी धुवून घेतलाय आणि आता यामध्ये अजिबात पाणी ठेवलेलं नाही. तर आता काय करायचं, हा साबुदाणा आपल्याला दह्यात भिजू घालायचा आहे. त्यासाठी 1 मोठा चमचा दही यामध्ये मी घालते आणि साबुदाणा दह्यात चांगला मिक्स करून घेते. तर दही जास्त आंबट घेऊ नका, शक्यतो फ्रेश दही घ्या. तर दह्यात साबुदाणा मिक्स केल्यानंतर झाकण ठेवून साधारण तासभर हा साबुदाणा भिजू द्यायचा. तर 1 तासानंतर पाहू शकता साबुदाणा छान भिजलाय. आता काय करायचं, यामध्ये चवीप्रमाणे हिरवी मिरची बारीक कापून घालायची. तर मी 2 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घातल्यात. तुम्हाला किती तिखट लागतं त्याप्रमाणे तुम्ही हिरवी मिरची घाला. आता त्यानंतर चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालते. ही मी रंगासाठी घातली लाल मिरची. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. दह्यामुळं ह्याला छान क्रीमी टेक्स्चर येतं. साबुदाणा मला जरा जास्त कोरडा वाटतोय म्हणून मी आता काय करते, थोडासा पाण्याचा हपका देऊन हे मिक्स करून घेते. थोडं पाणी घातल्यामुळं काय होतं, साबुदाण्याला जरा बाइंडिंग येतं. एकदम मोकळा मोकळा साबुदाणा नको आहे आपल्याला, चांगलं मिळून आलं पाहिजे हे. तर असं हाताने हे कुस्करून घ्यायचं, म्हणजे मग हे सर्व व्यवस्थित मिळून येतं. तर आपण यामध्ये बटाटा वगैरे काहीच घालणार नाही, त्यामुळे साबुदाण्याच्या स्टार्चमुळेच हे चांगलं मिळून येईल. तर असं भजे घालता येईल इतपत हे चांगलं मिक्स करून घेतलंय. चला आता याचे भजे बनवून घेऊया. तर मीडियम गॅसवर तेल चांगलं तापू द्यायचं, त्यानंतरच यामध्ये भजे सोडायचे. पीठ जरा दाबूनच सोडा, म्हणजे मग साबुदाणा विखरला जाणार नाही. तर 2 भजेमध्ये जरा अंतर ठेवायचं, म्हणजे मग ते एकमेकांना चिटकणार नाहीत. काही जणींना हे भजे तेलामध्ये फुटण्याची भीती वाटत असेल, पण हे भजे अजिबात तेलात फुटत नाही. फक्त हे कडक तेलामध्ये तळायचे आणि गॅस मिडियम ठेवायचा. लो गॅसवर हे भजे अजिबात तळू नका, नाहीतर ते खूप तेल शोषतील. तर उलटपालट करत छान क्रिस्पी होऊस तर हे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. तर भजे तळल्यानंतर बघा साबुदाणा फुलल्यानंतर काय मस्त दिसतोय, अगदी मोत्यासारखा दिसतोय. आतून मऊ आणि वरतून क्रिस्पी होतात हे भजे. तर हे भजे पटकन तयार होतात, खायलाही मस्त लागतात. साबुदाणा वड्यापेक्षा काहीतरी वेगळा पदार्थ उपवासाला हा करून पहा आणि कसा झाला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर जरूर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.